नमस्कार, तर आपण आलोय सावरगाव तळ संगमनेर येथे पाणी फाउंडेशनचं इर्जिक करण्यासाठी आणि सावरगाव तळ येथील महिलांची माहिती घेण्यासाठी. आणि हे आहेत आमच्या Sprouts And Veggiesचे सदस्य आणि हे सगळे सज्ज झालेले आहे टीम सावरगाव तळ येथे इर्जिक करण्यासाठी. आणि हे सावरगाव तळाची टीम. ह्या आजी आमच्या नवीन ॲड झालेत आणि हे आम्ही सावरगाव तळ या ठिकाणी आलो आहे खत पांगवण्यासाठी. आणि अशा प्रकारे हे माती परीक्षण आणि हे शेणखत पांगवण्याचं काम सुरू होणार आहे थोड्याच वेळात. आणि अशा प्रकारे हे खताचं काम चालू आहे. आणि एवढे जर मेंबर असतील तर मग काय, तर हे पाणी फाउंडेशननी आज सर्वांना एकत्र आणलं आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. आणि हे पहा, हे स- काळेवाडी सावरगाव सोडून सावरगाव तळला याचं काम चाललंय. आणि हे जुनी माणसं अतिशय उत्कृष्टरित्या खत भरायचं काम करतायत. आणि यांना खोरं नाही, यांनी एक वेगळीच जुगाड लावलेला आहे. तर जुगाड महत्त्वाचा आहे. अगदीच कमी सोर्समध्ये आपण जास्त काम कसं करू शकतो हे त्याचं उदाहरण.